जय हिंद. आज 10वा दिवस आहे दहशतवादी हल्ला झाल्यानंतर आणि गेल्या 24 तासामध्ये काय घडलं याच्याविषयी आपण विश्लेषण करूया. सर्वात पहिले बातमी मिळते आहे की हे जे दहशतवादी ज्यांनी हल्ल्यात भाग घेतला होता ते अजून आपल्याला सापडत नाहीये. नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करते आहे, परंतु या शोधामध्ये असं दिसलं की आपल्याकडे जे टेक्निकल इंटेलिजन्स असतं, म्हणजे तंत्रज्ञानाच्या मदतीने दहशतवाद्यांना शोधायचं, ते काय त्याचा आपल्याला काही फारसा उपयोग होत नाही. उदाहरणार्थ आपण बघतो आहे की गेल्या त्या काळामध्ये कोण मोबाईलवरती बोललं, त्यांचे मेसेजेस चेक केले जातात, कोणी SMS पाठवले होते, व्हॉट्सअप मेसेजेस पाठवले होते वगैरे वगैरे. पण असं दिसतं आहे की दहशतवाद्यांच्या बाबतीत तिथे काहीही माहिती उपलब्ध नाही. याचं कारण असं आहे की हे जे दहशतवादी होते यांनी भारतीय मोबाईल वापरले नाही, म्हणजे ज्या भारतीय कंपन्या असतात एअरटेल किंवा इतर, ते वापरले नाही. त्यांनी जे सॅटेलाइट फोन आतापर्यंत आपल्याला माहिती होते की जे डायरेक्ट सॅटेलाइट कम्युनिकेशन करू शकतात, ते पण त्यांनी वापरले नाही. त्यांनी वापरले आहे चीनी मेसेजिंग ॲप्स, म्हणजे चायनाचे जे मेसेजिंग ॲप्स असतात वेगवेगळ्या प्रकारचे, ते वापरलेले आहेत आणि ते एन्क्रिप्टेड असतात. म्हणजे काय की ते जसं आपलं व्हॉट्सॲपचे मेसेज एन्क्रिप्टेड असतात एंड टू एंड, तसा तो प्रकार असतो. आणि हे चीनी ॲप्स बाहेर कुठे उपलब्ध नसल्यामुळे ते कशा प्रकारचं एन्क्रिप्शन वापरतात किंवा कशा प्रकारची गुप्त माहिती वापरतात हे आपल्याला कळत नाही. एवढंच नव्हे तर कुठून एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जाण्याकरता ते आपण गुगल मॅपचा वापर करतो, टू व्हीलरने जाऊ किंवा थ्री व्हीलरने जाऊ किंवा फोर व्हीलरने जाऊ, तर त्यांनी चायनीज मॅप्सचा वापर केला होता. तर त्याच्यामुळे आपल्याला कुठलंही रेकॉर्ड मिळत नाही गुगलकडनं किंवा कोणाकडनं की ते कुठल्या रस्त्याने गेले, केव्हा गेले, कसं गेले. म्हणजे आपण जरी 3D तंत्रज्ञानाचा वापर केला तरी त्याचा फारसा उपयोग हा होत नाहीये, कारण चीनी बनावटीचे ॲप, त्यांचं तंत्रज्ञान हे बऱ्यापैकी मोठं आहे आणि हे बाहेरच्या जगतात अवेलेबल नाहीये. तर त्याच्यामुळे ते मोठ्या प्रमाणामध्ये ते गुप्त राहू शकतं, हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. तर प्रयत्न सुरू आहे आणि आशा करूया की यांना येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पकडता येईल. परंतु याच्यामध्ये मुख्य प्रश्न जो पुढे येतो तो हा की चीन पाकिस्तानला मदत करतोय हे आपल्याला माहिती आहे, परंतु चीननी आपलं अत्याधुनिक तंत्रज्ञान हे पाकिस्तानला दिलेलं आहे, ज्याच्यामुळे पाकिस्तानी दहशतवाद्यांना त्यांची जी एफिशियन्सी, त्यांची जी क्षमता आहे ती प्रचंड वाढलेली आहे. तर चीनच्या विरोधात काय करायचं? आपण सगळे म्हणतो आहे की पाकिस्तानला धडा शिकवा, तो तर शिकवलाच पाहिजे आणि तो शिकवला पण जाईल, परंतु चीनला सुद्धा धडा शिकवण्याची गरज आहे, कारण चीनच्या तंत्रज्ञानामुळे, चीनच्या आर्थिक ताकदीमुळे आपल्या आपल्याला दहशतवादी पकडता येत नाहीये आणि पाकिस्तानची दादागिरी ही झालेली आहे ती वाढते आहे. तर उपाय काय? तर चीनवरती पूर्ण आर्थिक बहिष्कार घालणं हाच एक उपाय आहे. मी याच्या आधी पण म्हटलं होतं की चीनी बनावटीचा माल कोणीही कुठल्याही भारतीयांनी वापरू नये, तो एक भाग झाला. आणि मुख्य आपलं जे कॉर्पोरेट वर्ल्ड आहे की जे प्रचंड मोठं आहे, जे 90 अब्ज डॉलर किमतीच्या गोष्टी चीनकडनं आयात करता आहे, ही आयात थांबवलीच पाहिजे, चीनला धक्का दिलाच पाहिजे. ऑल्टरनेट सप्लाय चेन्सचा वापर आपण करायलाच पाहिजे. अर्थात ऑल्टरनेट चेन सप्लाय अवेलेबल आहे, लॅपटॉप असो की मोबाईल असो की इतर तंत्रज्ञान असो, पण फक्त त्यांची जी किंमत असते ती चीनपेक्षा 15 ते 20% ही जास्त असते. परंतु त्याची काळजी नको, तरी पण आपण ऑल्टरनेट तंत्रज्ञान वापरून चीनवरती बहिष्कार घालायला पाहिजे. कारण आपण चीनला प्रचंड व्यापार देतो, त्याच्यामुळे चीनची आर्थिक ताकद वाढते आणि त्याच्यामुळे ते पाकिस्तानला मोठ्या प्रमाणामध्ये मदत करतात. तर हा एक मोठा भाग आहे. दुसरी एक महत्त्वाची बातमी जी पुढे येते आहे ती म्हणजे अशी की हाफिज सईद जो लष्कर तैयबाचा मुख्य आहे, पाकिस्तानला वाटतं की आता भारतीय हाफिज सईद किंवा जे इतर दहशतवाद्यांचे जे पुढारी आहेत, हाफिज सईद आहे, सय्यद सलाउद्दीन आहे, मग मौलाना मसूद अझहर आहे, तर या सगळ्यांना मारायला भारतीय एजंट्स येतील, तर म्हणून त्यांना त्यांनी आता प्रचंड मोठी सुरक्षा दिलेली आहे. म्हणजे जशी आपल्याकडे VIP सुरक्षा असते तशी सुरक्षा या लोकांना दिली आहे. तर याचा अर्थ दोनच होतो की आपण म्हणजे आपण आपल्याकडे त्यांना मारण्याची क्षमता आहे असं वाटतं आहे कोणाला, पाकिस्तानला, आणि म्हणून त्यांनी सुरक्षा वाढवलेली आहे. आपण अर्थातच आपल्या कोव्हर्ट ऑपरेशनचा वापर करून हे जे दहशतवादी आहेत, त्यांचे जे नेते आहेत, त्यांचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे याच्यावरती हल्ले पाकिस्तानच्या आत करायलाच पाहिजे, याविषयी शंका नको. आणि मला खात्री आहे की अशा प्रकारचे जे हल्ले आहे ते होत आहेत. आणि आता सध्या काय झालं की दोन महत्त्वाचे मुद्दे पुढे येत आहेत. एक तर पाकिस्तानचं जे राजकीय नेतृत्व आहे, म्हणजे एक तर शाहबाज शरीफ जे प्राईम मिनिस्टर आहेत आणि त्यांचे भाऊ नवाज शरीफ, आणि पाकिस्तानचं जे लष्करी नेतृत्व आहे यांच्यामध्ये आता एक दुफळी निर्माण झाली आहे. पाकिस्तानी राजकीय नेतृत्वाला वाटतं या सेनाधिकाऱ्यांनी जास्त मोठा प्रॉब्लेम त्यांच्याकरता क्रिएट केलेला आहे, कारण आता युद्ध सुरू होणार आहे, लष्कर प्रमुख तर गायबच झालेले आहे आणि हे सगळं भोगावं लागणार आहे पाकिस्तानच्या राजकीय पक्षांना आणि पाकिस्तानच्या जनतेला. की पाकिस्तानचे नेते आता आंतरराष्ट्रीय दबाव भारतावरती वाढवण्याचा प्रयत्न करतायत की भारतीयांनी युद्ध करू नये म्हणून. अमेरिकेचे जे डिफेन्स सेक्रेटरी आहेत ते आपल्याशी बोललेले आहेत. सौदी अरेबिया सांगते आपल्याला की युद्ध करू नका. युनायटेड नेशन्सचे जे मुख्य आहेत ते म्हणतात की युद्ध करू नका. पण या आंतरराष्ट्रीय दबावाला आपण बळी पडणार नाही आणि आपल्याला जे करायचं आहे आपण ते 100% करणार, याच्याविषयी सगळ्यांच्या मनामध्ये खात्री असावी.
याच्याशिवाय आज झालं काय आहे की पाकिस्तानमध्ये त्यांनी त्यांची सगळी रडार्स ऑन केलेली आहेत, सगळे त्यांची विमानं हाय अलर्टवरती ठेवलेली आहेत, त्यांचं सैन्य हाय अलर्टवरती आहे, त्यांचं नेव्ही हाय अलर्टवरती आहे. आणि याच्यामुळे काही काही राज्यामध्ये तर त्यांनी काय सुरू केलं आहे की ज्याला आपण म्हणतो सायरन वाजणं, की जर हवाई हल्ला झाला तर सायरन वाजतो, तशा प्रकारचे भोंग्याची त्यांनी प्रॅक्टिस सुरू केलेली आहे. आणि एक अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट काल घडली. काल रात्री 2 वाजता पाकिस्ताननी एक न्यूज कॉन्फरन्स केली आणि त्यात त्यांनी म्हटलं होतं की भारताचा हल्ला हा आता लगेच 24 तासामध्ये होणार आहे. कल्पना करा, कधी याच्या आधी कोणी रात्री 2 वाजता न्यूज कॉन्फरन्स घेतली आहे का? म्हणजे हे अतिशय विचित्र आहे किंवा अतिशय किती पाकिस्तान घाबरलेलं आहे हे दाखवतं. परंतु एवढं मात्र नक्की आहे की हे असे इशारे का देतात, कारण ज्यावेळेला ते पाकिस्तान सांगतं की आमच्यावरती हल्ला होणार आहे तर बाकीचे देश पण ते ऐकतात आणि मग ते भारताला ॲडव्हाइस करण्याचा प्रयत्न करतात की कृपया हल्ला करू नका. पण रात्रीच्या 2 वाजता अशा प्रकारे सांगायचं की हल्ले करू नका, तर हे म्हणजे खरोखरच म्हणजे पाकिस्तानची सध्या कशी अवस्था झाली आहे मानसिक युद्धामध्ये, याचं ते आपल्याला म्हणजे एक उदाहरण असावं. पाकिस्तानच्या लोकांना पाकिस्तान सैन्याविषयी राग आहे. पाकिस्तान आता मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्र आणि तंत्रज्ञान विकत घेत आहे चीनकडून. तर याचा मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करीन की पाकिस्तान सैन्य अलर्टवरती गेल्यामुळे खर्च प्रचंड होतो, त्याचा दबाव पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवरती पडतो. तुम्ही विमानं आकाशात उडवता, त्याचा खर्च होतो, विमानाचं लाईफ कमी होतं आणि खर्च पण वाढतो. तुम्ही LOC वरती फायरिंग करता, त्याच्यामुळे तुमचा खर्च वाढतो. याच्याशिवाय तुम्ही रणगाड्यांची प्रॅक्टिस करता, एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न करता, बोटींना ज्या तुमच्या युद्धनौका असतात त्यांना अरेबियन समुद्रामध्ये फिरवता, तुमच्या पाणबुड्या ज्या आहेत त्या आता अलर्टवरती आहेत, तुमचे सगळे जे रडार्स आहेत ते आता अलर्टवरती आहेत. तर असं तुम्ही इतकं कायमचं अलर्टवरती राहू शकत नाही आणि याच्यामध्ये खर्च पण खूप होतो. आणि आपण जी आता आपली एअरस्पेस पाकिस्तानकरता बंद केली, त्याचा अर्थ पाकिस्तानवरती काय होतो आहे की पाकिस्तानची विमानं आता भारताच्या एअरस्पेसमधून जर त्यांना जायचं असेल जपानला, कोरियाला, साऊथ ईस्ट एशियाला, तर जाऊ शकत नाही. तर त्याच्यामुळे त्यांचा तो पण खर्च वाढलेला आहे. आणि लोकांना असं वाटतं, जगाला असं वाटतं की एखादं युद्ध होईल, तर त्याच्यामुळे आता पाकिस्तानच्या विमानतळावरती कुठलीही फारशी विमानं, म्हणजे आंतरराष्ट्रीय विमानं, जी हॉपिंग फ्लाईट ज्याला म्हणता येईल, ती तिथं कोणीही उतरायला तयार नाहीये. आणि एवढंच नव्हे तर जी व्यापारी जहाजं समजा गल्फमधून पाकिस्तान वाया पाकिस्तान जायची इतरत्र, तर ती आता पाकिस्तानचा जो एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन आहे तिथे पण ती यायला तयार नाहीये. तर या सगळ्यामुळे काय झालेलं आहे की पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेला एक फार मोठा धक्का बसतो आहे. आणि जसं मी पहिले म्हटलं होतं, आपला उद्देश हाच राहील की पाकिस्तानला दमवायचं, त्यांच्यावरती आर्थिक दबाव टाकायचा. आणि याच वेळेला आपण बलुचिस्तानचे जे स्वतंत्र योद्धे आहेत त्यांची मदत घ्यायची, तिथे पाकिस्तानी सैन्यावरती हल्ले वाढवायचे. तालिबानची मदत आपण घेतो आहे, तेहरीक तालिबानचा वापर करून तिथे पाकिस्तानचं मोठं नुकसान करायचं. आणि हे सगळं करून पाकिस्तानला थ्री फ्रंटवरती युद्ध लढण्याकरता भाग पडायचं. या थ्री फ्रंट कुठले आहेत? एक फ्रंट आहे भारत पाकिस्तान सीमा, दुसरी फ्रंट आहे पाकिस्तान अफगाणिस्तान सीमा आणि तिसरं आहे जी अंतर्गत सुरक्षेची आव्हानं जी पाकिस्तानमध्ये आहे. तर हे सगळं पाकिस्तानला केलं आणि पाकिस्तानची जी सहनशक्ती आहे, त्याला लॉजिस्टिक स्टॅमिना म्हणतात किंवा युद्ध लढण्याचा स्टॅमिना म्हणतात, त्याला आपण धक्का पोहोचवतो आहे. तर अनेकांना मी हे जे काल परवा जे व्हिडिओ केले होते त्याच्यामध्ये 2-3 प्रश्न आले होते, त्याचं मी आपल्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. काहींना वाटतं की आपण लगेच हल्ला का करत नाहीये? हल्ला असा लगेच करायचा नसतो. आपण पाकिस्तानला थपवतो आहे आणि आपण हल्ला करू, परंतु योग्य योग्य वेळेला करू, त्यावेळेला पाकिस्तानची आर्थिक ताकद अजून कमी झाली असते. दुसरं, अनेकांना वाटतं की युद्ध का सुरू झालेलं नाहीये? अरे, युद्ध हे केवळ बंदुकीचंच आणि बॉम्बचंच असतं नाही. आपण पाकिस्तानशी आर्थिक युद्ध सुरू केलं आहे, आपण त्यांच्यावरती सायबर हल्ले करतो आहे, आपण त्यांच्यावरती इन्फॉर्मेशन वॉरफेअर सुरू केलेलं आहे. तर हे सगळे युद्ध व्हायच्या आधीचे जे प्रकार असतात ते आता सुरू झालेलं आहे. आणि एवढंच नव्हे तर आपण युद्धपूर्व ज्या कारवाया आहेत त्या पण सुरू केलेल्या आहेत. तर म्हणजे युद्ध सुरू झालं नाही असं समजण्याचं काही कारण नाही, त्याची आपण जास्त काळजी करू नये. आणि एकच दोन अजून चांगल्या बातम्या. एक तर कॅनडामध्ये जे खालिस्तानी पुरस्कृत जे सरकार होतं, लिबरल पार्टी जगजीत सिंग यांचं, ती पार्टी तिथे पूर्णपणे हरलेली आहे आणि कार्नी नावाचे एक गृहस्थ त्यांचं सरकार तिथे आलेलं आहे. तर त्याच्यामुळे जो खालिस्तान मोठ्या प्रमाणात वाढत होता कॅनडामध्ये, त्यांना तिथे मोठा धक्का पोहोचणार आहे, अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत. तर म्हणजे आपली वेगवेगळ्या स्तरावरती आपण लढायचा प्रयत्न करतो आहे. आणि त्याच्यातली एक चांगली बातमी आर्थिक स्तरावरती ही आहे की जो बायलॅटरल ट्रेड ॲग्रीमेंट आहे भारत आणि अमेरिकेच्या मध्ये, जगामध्ये हा सर्वात पहिला होणार आहे, ज्यामुळे आपला अमेरिकेशी व्यापार वाढेल आणि आपली आर्थिक ग्रोथ, आर्थिक ताकद वाढवण्याकरता, आपली GDP वाढवण्याकरता आपल्याला मदत मिळेल. मी इथेच थांबतो. जय हिंद.